सर्वांची मानसिकता समजून घेतो. शेवटचे दोघंच आहे, शिक्षक पुष्कळ तयार आहे, पण सरांना म्हटलं लवकर आटपतं घ्या, आमचं पण घेऊन घ्या, काही आम्हाला संधी मिळत नाही. मित्रांनो, मला भावलेले तीन पुस्तक आहेत. एक आहे माझे सत्याचे प्रयोग, महात्मा गांधीचं. दुसरं आहे अब्दुल कलाम यांचं अग्निपंख आणि तिसरं आहे Shivaji the management Guru, Namdevrao Jadhav यांचं. आपल्या जीवनामध्ये व्यवस्थापन कसं असलं पाहिजे याला खूप महत्त्व आहे. लहानपणापासून, एक मिनिट तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि शेवटी घोषणा करायची आहे. मी ज्या विषयावर बोलणार आहे त्याबद्दल तुम्हाला ती घोषणा करायची आहे. तर आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचं कार्य सर्वांना माहीत आहे. एक आदर्श राजा, एक आदर्श पुत्र, प्रामाणिक, चारित्र्यवान, पराक्रमी राजा असं नाव इतिहासामध्ये आहे त्या राजाचं आहे. आणि त्यांचं व्यवस्थापन कसं होतं म्हणजे भारताबाहेर सुद्धा विद्यापीठामध्ये त्यांचं व्यवस्थापन शिकवल्या गेलं आहे आणि त्यांच्या अभ्यासाला ते पुस्तक आहे. आणि यामध्ये महाराजांनी जेव्हा वयाच्या अगदी 12 ते 14 वर्षी आपले छोटे छोटे मावळे जमा केले, आई जिजाऊकडून धडे घेतले आणि केल्यानंतर तुमच्या वयाचेच, तुम्ही जसे आता तुम्हाला ती मॅच्युरिटी नाही आहे, कदाचित महाराजांनी त्यांच्या सवंगड्यामध्ये ही मॅच्युरिटी निर्माण केली आणि तोरणागड जिंकला वयाच्या 12 ते 14व्या वर्षी. बघा, आपल्याला काही करता येत नाही आणि आईकडून हा धडा घेऊन महाराजांनी हा किल्ला जिंकलेला आहे. महाराजांचं वय 50 वर्ष, 50 वर्षात 350 किल्ले जिंकले. कठीण काम आहे. म्हणजे आपल्याला आपल्या अभ्यासाचं जर व्यवस्थापन करा म्हटलं तर हे व्यवस्थापन आपण करू शकत नाही. परीक्षा येईपर्यंत, परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत आपण अभ्यास करत राहतो, पण आपण तिथे गेल्यानंतर काहीच लिहित नाही. आणि महाराजांनी भविष्यातलं जे व्यवस्थापन कसं करायचं ते त्या ठिकाणी केलं होतं आणि म्हणून 350 किल्ले ते जिंकू शकले. त्यांची माणसे तशी निष्ठावान होते. बघा, मूल्यामध्ये व्यवस्थापन आणि निष्ठावान. जेव्हा महाराजांच्या अष्टप्रधान मंडळामधले बांधकाम मंत्री होते हिरोजी इंदलकर, आणि हिरोजी इंदलकर बऱ्याचशा मुलांनी रायगडाला भेट दिलेली आहे. रायगडाच्या एका पायरीवर त्या ठिकाणी हिरोजी इंदलकरचं नाव लिहिलं आहे आणि त्यांनी सुंदर असा रायगड किल्ला बांधला. रायगड किल्ला बांधल्यानंतर महाराज गेले नाहीत, परवानगी दिली, बांधा म्हटलं आणि बांधून तयार झाल्यानंतर महाराज त्या ठिकाणी भेटायला गेले आणि त्यांनी पाहिला, हिरोजी तुम्ही खूप सुंदर असा किल्ला बांधला, तुम्हाला काय भेट पाहिजे?
आणि त्यांनी काय मागावं? त्यांनी म्हटलं, महाराज, या किल्ल्याच्या एका पायरीवर माझं नाव लिहा, सेवेठाई तत्पर हिरोजी इंदलकर, असं त्या महाराजाच्या त्या रायगडाच्या किल्ल्यावर एका पायरीवर नाव आहे. असे निष्ठावान लोक, असे कर्तृत्ववान, असे पराक्रमी लोक त्या ठिकाणी होते. दुसरं उदाहरण तुम्हाला माहित आहे, गड आला पण सिंह गेला. सिनेमावर पाहिला तानाजी मालुसरेवर कसे लोक होते. घरचं लग्न सोडून तानाजी मालुसरे त्या ठिकाणी महाराजासाठी निष्ठावान व्यक्ती होते. महाराजासाठी ते किल्ले लढायला गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी ते मारले गेले. गड आला पण सिंह गेला, अशी निष्ठावान लोक त्यामध्ये ते. महाराज सैन्यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक होते, त्यांनी कशाचाही भेदभाव केला नाही. धर्मनिरपेक्षता हा एक मूल्य जे आहे, हे मूल्य आपल्याला महाराजाच्या पराक्रमाचा, महाराजाच्या कार्यातून आपल्याला पाहतं. असं जे निष्ठावान प्रामाणिकपण लोक असल्यामुळे महाराज आपले स्वराज्य निर्माण करू शकले. म्हणून म्हणतो की महाराज हेच खरे मॅनेजमेंट गुरु होते आणि याच मॅनेजमेंट गुरुचा आपण मार्गावर गेलो किंवा त्यांचे पुस्तक वाचून जर आपण त्यांचं काम कार्य अंगीकारलं तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो असं मला वाटते. या ठिकाणी तुम्हाला एकच घोषणा करायची आहे, जोराने म्हणायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद मित्रांनो, मी या ठिकाणी थांबतो.